शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. अध्यापकाची प्रशिक्षणासाठी निवड करताना टिंबटिंबची नोंद घेतात. त्याचा पोशाख, भाषिक क्षमता, देहबोली व स्वभाव, प्राचार्यांशी जवळीक. बरोबर उत्तर बी. रोज प्रतिज्ञा म्हटल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये टिंबटिंबची भावना निर्माण होते. राष्ट्रीय एकात्मता, लोकशाही, सर्वांगीण विकास, पाठांतर. बरोबर उत्तर ए. शिक्षण म्हणजे केवळ उपजीविकेचे वा उदरनिर्वाहाचे साधन नाही हे विधान चुकीचे आहे. बरोबर आहे. अनिश्चित आहे. त्यापेक्षा वेगळे आहे. बरोबर उत्तर बी. वर्ग प्रतिनिधींची निवड करताना कोणता मार्ग योग्य आहे? ओळखीच्या विद्यार्थ्याची निवड करणे. विद्यार्थ्याची शारीरिक मजबूती. लोकशाही पद्धतीने निवड करणे. विद्यार्थ्याचा आर्थिक स्तर पाहणे. उत्तर सी. अध्यापन प्रक्रिया ही टिंबटिंब प्रक्रिया आहे. विकासात्मक, ज्ञानात्मक, अविकासात्मक, अज्ञानात्मक. बरोबर उत्तर ए.